कालच अग्नी दिलेला आहे. अजितदादांचं जाणं या धक्क्यात सावरलेला नाही. तरी जर कोणी त्यांच्या नावानं राजकारण करत असेल तर ते सर्वस्वी चुकीचं आहे. एकतर त्यांचा कुटुंबावरचा आघात मोठा आहे. त्यांचे जे तळागाळाचे कार्यकर्ते ते सोडून द्या, ते मंत्री बेंत्री वगैरे ते त्यासाठी झालेले असतात, बरं का. तळागाळाचा कार्यकर्ता तो आहे, सामान्य माणूस आहे, ज्यांचा अजितदादांशी अनेक कारणांना संबंध आहे, त्यांना बसलेला धक्का हा महत्वाचा आहे. अशा वेळेला राजकीय चर्चा करणं पुढले पंधरा दिवस, किमान पंधरा वीस दिवस, हे सर्वस्वी अमानुष आहे. आणि हे सगळे विषय त्यांच्या पक्षातले, पक्षांतर्गत आहे आणि अशा पक्षांतर्गत विषयावरती या क्षणी आम्ही बोलणं हे योग्य नाही किंवा त्यांच्या कुटुंबाच्या संदर्भात काही निर्णय असतील त्याच्यावरती आम्ही मत व्यक्त करणं हे योग्य नाही. कारण आपण पाहिलं असेल का कुटुंब पूर्णपणे कोलमडून पडलेलं आपण पाहिलं असेल. त्या पवार कुटुंबातला प्रत्येक घटक त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आणि हुंदके होते. राजकारणाचा विचार करायला आता कोणाकडे वेळ आहे? स्थिरस्थावर झाल्याशिवाय सगळं कोणी बोलणार नाही या विषयावर. आणि तुम्ही असे प्रश्न विचारून त्या विषयाला पाटे फोडू नका. हम्म.
सुनेत्रा पवार यांनी नेतृत्व स्वीकारावं असं नाही तिथले आमदार
आता मी काय बोललो, आता मी आता मी कोणत्या विषयावर बोललो की या विषयावरती आता बोलणं हे अमानुष आहे.
आमदार
जर कोणी हा विषय काढला असेल तर ते माणुसकी शून्य लोक आहेत. मग त्यांच्या पक्षातले मंत्री असतील किंवा आमदार असतील, त्या बाईने आपला पती गमावलेला आहे, कुटुंबाने एक कर्ता पुरुष गमावलेला आहे, तिच्या डोळ्यामध्ये अजून अश्रूच्या धारा वाहत आहेत. अशा वेळेला तुम्ही कोणी नेतृत्व करावं ह्याच्यावरती आता पत्ते आणि डाव खेळत असाल तर ते अमानुष आहे. म्हणजे त्याच्यावरती मी बोलणार नाही. आता
नाही, पण राऊत साहेब, काल तुम्ही एक मागणी केली की जो अपघात झाला त्याची सखोल चौकशी करण्यात यावी.
मी दोन मागण्या केल्या, त्या अराजकीय आहेत, त्या अराजकीय आहेत. ज्या पद्धतीनं D G C A, director general of civil एव्हिएशनच्या under ही सगळी विमानांचं काम असतं, पायलट्स, मेंटेनन्स, वैधता अवैधता अशा अनेक गोष्टी असतात, त्याच्यावरती डी जी सी एचं नियंत्रण असतं.
आणि गेल्या काही काळामध्ये अशा अनेक विमानांच्या अपघातामध्ये प्रमुख लोकांचं निधन झालेलं आहे. काही कमर्शियल फ्लाईट्स कोसळल्या, अहमदाबादला एअर इंडियाचा फ्लाईट कोसळला, तीनशेच्या आसपास लोकांचा मृत्यू झाला. त्यात ते गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं निधन झालं, कुटुंबाच्या कुटुंब जळून खाक झाले. अशा वेळेला तुम्ही फक्त असा एखादा अपघात झाल्यावर एखादा अपघात झाल्यावर चौकशी कर-, करण्याची घोषणा करता, त्या चौकशीचं पुढे काय होतं? बारामती एअरपोर्टला रडार नव्हतं अशी माझी माहिती आहे, एटीसी नव्हतं, कोणतीही यंत्रणा नव्हती, एक एअर स्ट्रीप होती आणि विमान उतरत होती व्ही आय पीची. हे जर खरं असेल तर त्याला जबाबदार डीजीसीए आहे. एटीसीची यंत्रणा नाही, रडारची यंत्रणा नाही, खाली बारामतीच्या विमानतळावर पुरेसा स्टाफ नाही आणि त्या विमानतळावरती अनेक महत्वाचे लोक उतरतायत, अगदी गौतम अदानीपासून ते अजितदादा पवार आणि शरद पवार साहेबांपर्यंत. मग अशा अपघाताला जबाबदार कोण? मग अशा अपघातांची सगळ्यात चौकशी होणं गरजेचं आहे ना. आम्ही महाराष्ट्राचा एक महत्वाचा माणूस त्यात गमावलेला आहे, अजित पवारांसारखा, त्याची जबाबदारी डीजीसीएला घ्यावी लागेल. अशा प्रकारचे एअरस्ट्रीप किंवा विमानतळ तुम्ही चालू कशी देता? वैमानिक आकाशामध्ये घिरट्या मारत होता विमान घेऊन आणि त्याला उतरण्याची संधी मिळत नव्हती आणि तरी त्यांनी विमान लँड केलं. याचा त्याला कोणी संदेश दिलाय का लँड करा म्हणून? व्हिजिबिलिटी नाही म्हणतायत, एटीसीची यंत्रणा नाही आहे तिकडे, पहा ना जाऊन तुम्ही, एटीसीची यंत्रणा नाही, रडार व्यवस्था नाही. ज्या ज्या गोष्टी विमान संचलनासाठी आवश्यक असतात त्या बारामती विमानतळावर नसतील किंवा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अन्य विमानतळावर नसतील तर डीजीसीए काय करताय? हा प्रश्न उपस्थित कोणाच्या मनात का होऊ नये? व्हायलाच पाहिजे ना.
आणखी एक मागणी केली, तुम्ही मला दोन मागण्या केल्या.
राऊतसाहेब राऊतसाहेब अजितदादांच्या बद्दलच्या आठवणी अनेक नेत्यांनी मांडल्या. त्यातली एक महत्वाची आठवण पुण्यातील स्थानिक नेते अंकुश ठाकरे यांनी व्यक्त केली. त्यांनी सांगितलं की त्यांना अजितदादांनी सांगितलं होतं की आपण शरद पवारांच्या जवळच्या, आपण श्रीनिवास पाटील, विठ्ठल अशी व्यक्ती, तर तुम्ही शरद पवार साहेबांना सांगा की दोन्ही राष्ट्रवादींचं एकत्रीकरण व्हायला पाहिजे.
आणि हा विषय या विषयावरती बरोबर आहे, मी मगाशी म्हणालो की या विषयावरती आता चर्चा करणे योग्य नाही.
ही अजितदादांची इच्छा होती, शरद पवारांनी त्याला प्रतिसाद न दिला.
आत्ता याला काही काळ जावा लागेल. या अनेक विषयात माझ्याकडे सुद्धा माहिती आहे आणि मी याच्यावरती भाष्य केलेलं आहे. यापूर्वी माननीय शरद पवार साहेबांशी सुद्धा किंवा सुप्रियाताईंशी याच्यावरती आमची अनेकदा चर्चा झालेली आहे, पण आत्ता त्याच्यावरती चर्चा करण्याची ही वेळ नाही. वेळ द्यावा लागेल, थांबावं लागेल. राजकारण कोणासाठी थांबत नाही हे जर खरं असलं तरी झालेला आघात हा असह्य आहे.
राऊत तुम्ही तुम्ही म्हणालात की दोन मागण्या केल्या, त्यातली एक मागणी तुम्ही अपघाताच्या चौकशीची सांगितली, दुसरी मागणी तुमची काय?
दुसरी मागणी अशी आहे की अजितदादा पवार यांना भारतीय जनता पक्षाकडून, नेत्यांकडून, सगळ्यात ते सर्वपक्षीय सर्वमान्य नेते होते, श्रद्धांजली वाहिली जाते. अजित पवारांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पान पान जाहिराती दिल्या एका दुसऱ्या पक्षानं, सरकारनं नाही तर भाजपनं. हे कौतुकास्पद आहे की आपल्या एका आघाडीतल्या सहकार्यासाठी अशा प्रकारे श्रद्धांजली वाहणं महाराष्ट्रभरात हे कौतुकास्पद आहे. पण याच भारतीय जनता पक्षानं दादांवरती सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याचा आरोप केला आणि त्यातलं काहीच ते सिद्ध करू शकले नाही. तो सगळा आरोप प्रधानमंत्र्यांनी केला, भाजपने केला, devendra fadnavis यांनी केला. माझी अशी विनंती आहे, मी मागणी मागणी माझी विनंती आहे, दादांवर जर खरोखर आपलं प्रेम असेल भाजपचं, जे आपण जाहिराती दिल्या, तर दादांवरील जे आरोप आपण भाजपने केले, प्रधानमंत्र्यांनी केले, ते आरोप तुम्ही मागे घ्या. तीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. ही अराजकीय मागणी आहे, यात राजकारण नाही. हे आमचं दादांवरचं प्रेम आहे. आम्ही सुद्धा तडफडलो की दादांवरती असे आरोप करून तुम्ही काय मिळवलं? बरं, असे आरोप ते भुजबळांवरती केले, भुजबळ निर्दोष सुटले. प्रफुल्ल पटेलवरती केले, आमच्या पटेलांवर केले, ते निर्दोष सुटले. सगळ्यांवरती आरोप करून निर्दोष सुटले. आमच्यावरती आरोप केले, आम्ही तुरुंगात गेलो. उद्या भविष्यामध्ये कोर्ट आम्हालाही सोडेल. पण अजितदादा आपल्यात नाहीये. नुसता श्रद्धांजली आणि जयंत्यांच्या वेळेला श्रद्धांजली वाहू नका. त्यांच्यावर जे तुम्ही आरोप केले होते सत्तर हजार कोटी खळबळजनक आरोप प्रधानमंत्र्यांनी केला, देवेंद्रजींनी केला, ते आरोप तुम्ही आता विनाट मागे घेतले पाहिजे की आरोप खोटे होते. तीच अजितदादांना खरी श्रद्धांजली ठरेल. यात मी काही चुकीचं बोलत नाही, यात राजकारण नाही.
पण केस कोर्ट
कसलं कोर्ट बिर्ट, कुठली केस आहे कोर्टामध्ये,
प्रत्येक वेळेस फडणवीसांना हा प्रश्न विचारला गेला.
कुठली केस आहे कोर्टामध्ये सांगा ना, मागे घ्या. सरकारने टाकली असेल ना. आरोपच खोटा आहे. त्यांच्यावरचे आरोप खोटे असल्यामुळेच तुम्ही त्यांना मिनिस्ट्रीमध्ये, कॅबिनेटमध्ये घेतलं ना. त्यांच्यावरचे आरोप हे बकवास, खोटे, बनावट असल्यामुळेच त्यांना तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळात घेऊन माझे जवळचा मित्र, सहकारी, खंदा सहकारी वगैरे आता जे म्हणताय ते कशा करता किंवा